हे काय बापा, कवानी टाकतो तरी बी समजा इकडे हे बैल करतात बाई कळल्या तिकडे. या पोराले म्हणतो चाराले नेत जा, जरा हिरवा चारा गिरा भेटला तर ढोराच्या अंगावर जरा वास येते. काही नाही बाई, खोट्याले बांधून ठेवते आणि ते वायला गवत टाकते माय बाई, आणि स्वतः त्या फोनात तोंड घालून बसते माय रातन दिवस. पण नेलं ढोरं चाराले तर हिरवा चारा भेटत नाही का माय लोक ढोराले व. कोण सांगा माय, बुडा होता तर एक दिवस ढोर घरी नाराय माय बाई बांधेल असं कुठं आले माय, काहीच नाही. जोडीत बुडा हिरवा चारा आणि व माय मा बैलाले काय केली बाई या पोरानं, बैल हाडाचे काळ करून टाकले माय बैलाचे. काय जोडी दिशे बाई, चार गावात उठून दिशे मा घरची जोडी. जसा बुडा गेला तसं काय नाही राहिलं माय. या पोराले काय म्हणून फायदा नाही माय बाई.
आता मी जानकी कुठे गेली जी?
कोण माय? अ माय, काय आली हो तू, काय काम आहे?
काले आली काली आली माय, आलती जानकी जवळ बसायले. कुठे गेली जानकी?
माय सून काय रिकामी नसते बाई तुझ्यासारखी, तिले काम धंदा आहे, वावरात गेली ते. आज बाया आहेत मा वावरात, तर गेली मग ते वावरात.
माय बाई, एका एका काय करते माय बाई, बाई नेल्या का लागे एकली लय सोत माय बाई. कमाल आहे माय बाई. हो, आता आमच्या घरच्या सारखं 35 चक्कर वावर असलं तर न्यारी गोट लागते बायाची पात. एका एकराली माय बाई, बाया सांगतात काय बाई, ओयदी बाया आहेत बाई. <laughs> माय ढोरायचं चारा पाणी तुमच्या अंग आहे वाटते. कमाल आहे बरं बाई, बुडा होता त्यातलं बुड्याचा जीव घेतला, आता बुडा गेल्यावर माय बुडीच्या मस्तकी मारले हो माय ढोर. याच्यापेक्षा तर कुटामोळ करायला पुरते बाई हो, इकून टाका म्हणा. करणं जीवारे ते दोघा नवरा बायकोच्या आणि बुडीच्या माथं माय. आता बाई तुम्हाला पाहून माझी जीवच तुटला बाई. बाई गरिबी काही कामाची गोष्ट नाही बाई हो, खरं ना बाई. देवानं जन्माला घालाव तर माझ्यासारख्या मोठ्या लोकांच्या घरातच. मा बाबाला नशीब किती थोर, बापाच्या घरी बी पैशाचा धूर निघते, नवऱ्याच्या घरी बी काही कमी नाही. <laughs> ते काय म्हणा आता नशिबाची गोष्टी असतात. पण बाई गरिबी पाहिली की मला लय किव येते बाई.
मोठ्या लोकांची सून आहेस, मोठ्या लोकांची लेक आहेस, तर मोठे लोकच राय बाई. तुला मोठेपणाही माहिती आहे मला, मनाचा खोटेपणाही माहित आहे. आला आमच्या बी कानावर. आ मोठी नाकाना लिंबू नको सोलू मा घरी येऊन. स्वतःच्या सासूच्या घरातली दाय चोरली त्व्या, एवढी तर खोट्या मनाची तू, आणि कुठे मला मोठ्या मनाच्या गोष्टी सांगून राहिली. आ तुला सारखे मोठे लोक असल्यापेक्षा तर आमच्यासारखे गरीब पुरले. इज्जतदारीनं खातो म्हणलं, कमाईचं खातो स्वतःच्या, असं याचं त्याचं लुबाडून नाही आणत.
चोरली गेली नव्हती माय बाई. आमची बुडी बी अशीच आहे माय तुफानी. अन माय माय फक्त आणली माय बाई दाय. आता का बुडी का ओरावर घेऊन चालली होती का? हा जे आहे ते आमचंच तर आहे. हा आता खाटल्यावर पडली का कोण लोक येतील का तिला घास चारायले? सूनच घालणार आहे ना माय. बुडीच्या घरची दाय काय घेतली बुडीनं बाई, सहा गावात दवंडी पिटली का काय सांगा माय बाई. माय दाय घेतली फक्त म्या, चोरली गेली नाही वा माय बाई.
अ बाई समजा काय ते आम्हाला. बुडी घरी नव्हती आणि काय गेली तू बुडीच्या घरात? तशी तर बुडीच्या इकडे फिरून नाही पाय. बुडा मेला का बुडी मेली पायाले? हा तोंडात पण ना टाकत त्याच्या. घर हुसक्याले भल्ले जाताव त्याचे.
कशी आहे माय तुफानी बुडी? माई सासू बी तशी, तू बी तशीच नाही बाई. धन्य आहे बाई, बाई धन्य आहे. लोकांवर आळ आणणं तुम्हाला येते. मी चालली माय बाई, माझ्या घरी किती काम आहेत. या मोठीने केलं वाटते साऱ्या गावात दवंडी. नाही तर बुडी तर काही इतकी रिकामी नाही, बुडी नशीन आली, हे मोठी झाली अशीन. पहिले तर मला या मोठीची सटका लागते साजरी. साऱ्या गावात मानवाची बदनामी केली. माय दाय घेतली काय बुडीच्या घरातली, चोरली चोरली काही पुरली नाही बाई मला ते दाय चोरायले. माय हे तर माय बाई वळ्याची दाय वाटू वाटू हाती गेली आणि नवऱ्याच्या रट्टे खाता खाता पाटीही गेली आणि वळ्या बी नाही भेटल्या माय बाई मले. पाठीभर वळ्या बुडीच्या उरावर नेऊन घातल्या आणि साऱ्या गावात बदनामी झाली ती नेरी.
काऊन वा काऊन चालली आता? सांग ना तुला मोठेपणा जरासा, आम्हाला बी कहू दे किती मोठे लोक आहेस तू ते.
मला काही टाइम नाहीये तुमच्यासारख्या रिकामटेकड्या लोकांच्या तोंडाला तोंड लावायला. मा घरी का एवढा मोठा बंगला आहे मला, झाडाला बसली एका एकराचं घर तर 2 घंटे लागतात. तुमच्यासारखं आहे का उलचं खोपडं इकून निघालं आणि तिकून घुसलं? मला नाही धंदा आहे. मार्च नका नादी लागत जाऊ, तुमच्या नादी लागायला मला टाइम नाही. काय माय बाई, या मोठीनं आणि या बुडीनं तर काही बाई म्या गावात फिरायची चवच नाही ठेवली बाई निराव. आणि ती गेलं तर ती बाई समजेली माहित झालं, म्या दाय चोरली बुडीच्या घरातली, म्या दाय चोरली बुडीच्या घरातली. हेच माय बाई कसं झालं बाई हे? इतके खेप इतकं आणलं तर कोणाला काळ्या कुत्र्याला नाही माहित झालं. या वेळेस कशी हातात पडली हो मी.
बल्ली गेली हो बास खेळ आलती मुकाड्या हो बास या करायला मा घरी फुक्कटची आमच्या गरिबीचा हसा करते. अव तो सारखे श्रीमंत असल्यापेक्षा तर आमच्यासारखे गरीब पुरले. चालली मोठी गरिबीचा अजून तुला काय आनंद माहित आहे? स्वाभिमानानं जीवन जगतो म्हटलं, कष्टाचं का दान खातो, हराबाचं देणं नाही खात आम्ही. ज्याचं का खातो त्याचं गुणगान बी गायतो, तुमच्यासारखं नाहीये. समजा घेतलं बुडाबुडीचं हिसकून आणि बुडाबुडीला काही नाही ठेवलं, समजा गावाला माहित आहे. अति येऊन कोणाला सांगून राहील ती व, हा?
बस झालं बुडे, बस झालं, तोंड नको करू फुकटचं.
आता कोण चालली?
भू जाती का बाई, भू जाती का, खेळायला जाती का? कोणीच नाही हो बाई आज बाईले द्यायला बाहेर. बाई घरीच आहे आज, बाईले नेलंच नाही कोण. हा ते आजी आली, आजी आजी नेते आता बाईले भूर. काय माय माय झाला का धंदा पाणी? नाही तिला उभी आहेस म्हणून विचारलं. स्वयंपाक झाला का? काय केली हो भाजी? वाढ बरं बाई, मला बिलकुल भूक लागली माय. काय करावं माय त्या आनंदाचं वय उठूच दिसत नाही माय बाई. हा बाई बसा चहा ठेवतो, बाई बसा चहा ठेवतो. उठायला पत्ता नाही आणि आपल्याला उठू देत नाही, तमाम गप्पा सांगत राहते. धन्य आहे बाई निराव, एवढी गप्पेल बाई मी आज लोक नाही पाहिली माय बाई. सिंगलभर चहा नाही पाजला पण उठवाय दिलं नाही. उठायला गेलं की बस ना बाई चहा ठेवतो, बस ना बाई चहा ठेवतो. काय माय बाई, शेवटी मी म्हटलं बाई मला चाय नाही पाहिजे, चालली बाई मी घरी, भूक लागली. हा आई हे ना राहूनच नाही राहिली आज. त्याच्यानं मला पोळ्याच राहिल्या, भाजी टाकली बाई इले काकीत घेऊन, पण पोळ्या राहिल्याच करायच्या. घ्या बरं दिली हो तुम्ही, मी भात पोळ्या करतो. माय बाई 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 बाई, 2 वाजत आले ना तर पोळ्याच नाही झाल्या का? धन्य हो माय बाई, कमाल आमची माय बाई. तीन तीन चार चार लेकर कसे वागवले असतील आम्ही. हा तो एक पोरगी ते नाही वागवल्या जात आणि ते निजली होती त्या काय केलं? त्या बाबतीत तुला सांगत बरोबर धंदा करून घेत जाय. हा त्या बाबतीत बसली फोन घेऊन आहे ना, आणि पोरगी उठली तर मग तुला आठवलं असेल स्वयंपाक करायला. धन्य आहे माय बाई, अशी भूक लागली. मी म्हणलं माय घरी गेले की जेवतो, आपलं कुठचं नशीब नाही फुटकं खरं ना माय बाई. आई राहून नाही राहिली ना, लय वेळची लढून राहिली. हिचं ना तर अंगाई कोमट आहे म्हणून जास्त चिडचिड करून राहिली. तरी मी भाजी टाकली बरं, फक्त पोळ्या राहिल्या, पाटकन भिजतून पोळ्या करतो. इले घ्या ना तुम्ही 10 मिनिटं. हा भू भू नुसतं हिंडगोडी केली पोरगी, घेऊ पडकी घेऊ घेऊ बसते पपेंडा नाही हा उठत ना बसत ना काही नाही. आईची एवढे लेकर सरकतात म्हटलं साजरे पोटावर. हा टोंगार यायला वाकत ना, टोंगार येणं तर दूरच दूर, हा पेंट जाग्यावर हालतही नाही. घेऊ पडकी आहे ना, याच्याजवळ त्याच्याजवळ त्याच्याजवळ याच्याजवळ. मायला तर तेवढं कारणच पाहिजे, फक्त पोरगी घेऊन बसलं की झालं, धंदा करायचं काम नाही. आई आज तिचं अंग गरम आहे म्हणून ती चिडचिड करून राहिली. मग अंग गरम आहे, अंग गरम आहे तर पोरीला हवेशीर काय आणलं? हा औषध नाही का भल्ले ते औषधाच्या बाटल्या माय बाई खानाच्या खाना भरेल आहे. देन त्यातले औषध देऊन ठेव पोरीले. औषध दिलं आता उतरेल ताप. काही करा माय बाई, तुमच्या डोक्याला डोसे लागणं आपलं मुश्किल आहे. अंगाला ताप आहे म्हणते पोरीच्या पोरीला घेऊन बाहेर उभी आहे. काय म्हणा माय बाई, म्हणलं तर म्हणता की सासू बोलते, बोलणार तर तोंड दिसते ना. करा माय तुमच्या मनानं तुम्ही टाकशील ना टाक माय पोळी, नाही तर राहू दे, मी माई माई टाकतो माय जेवतो मी. तुमचं तुम्ही केदाई करा आणि केदाई खा. आपल्या कोणतं नशीब एवढं गरम गरम खाणं आलं माय बाई, एवढं कोणतं नशीब आपलं बोलवून तर की आल्या आल्या ताट पुढे भेटी ते लय नशीबवान बाया. कमाल माय बाई. अबा माई बहीण म्हणलं अशी हल्लं तिने जागेवरची तरी बी सून म्हणलं हातात कब्बशी ताट पुढे कचरे का लागत. चहाची कब्बशी आणून देते आणि चहा पिली माई बहीण की सून येते आणि कब्बशी घेऊन जाते. मग तेवढी कब्बशी नेऊन नाही ठेवायला लागत म्हणलं तिले. मग तशा बायाचं नाव निघते, नाही तर आपल्या घरी मले पान बेल फुलवा करीना पाहिला काहीच नाही बस. आता तुम्हीच काय करताय आपल्या घरी? नाही कोणतं काम करता तुम्ही? हमेशा तुमच्या बहिणीच्या सुनेचं उगारान नका सांगत जाऊ मला. लय चांगली आहे ते तर राहू दे त्याच्याच घरी. तुमची बहीण धंदा नाही करता, तुम्ही काय करता? हा आता पोरीला घ्या म्हणून राहिले तितकं नाही घेणं होऊन राहिले, सतरा पत्रा सुनावून राहिले. माय बाय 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 बाय, हात नाही चालत, तोंड कसं चालते व? हा ते पोरगी घ्यायला मी का नोकर हो का ती? कुठे गेला तिचा बाप? मला दिला घे म्हणा, मारी काम पण नाहीये. रडू नाही, रडू नाही, चल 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 आपण झोपते का? चल झोपू आपण. हा रा साजरा झोपून बरं आहे. घरातले लोक द्या तिकडे बेशीले टांगून. 2 वाजले तरी स्वयंपाक नाही. इन मिन 3 लोक धन्य माय बाई, 3 टिकल्या ठापल्या जात नाहीत. कमाल बाईची, कसा एवढा मोठा धंदा करतात, वावरायती जातात, अति तर खर्च होत नाही. जशी की येईल पोरगी आहे, लेकरं आहेत, लोकांना लेकरच नाही. मग आता घ्या म्हणतो तर घेतही नाही. मग आता तिला झोपून ठेवतो, मग पोळ्या करतो, मग जेवण करा. तुम्ही उपाशी आता, मी तर काही जेवली नाही. तुम्ही तरी सकाळी नाश्ता केला, माहिती तोही नाही केला. माय बाई ते 2 चमचे पोहे खाल्ले तर नाश्ता नाही तो तिचा बापाला दे दे चल देऊन, नाहीतर काय करते गावावर हिंडते.
काय झालं?
काय होणार आहे? 2 वाजले तो बायकोचा स्वयंपाक नाही झाला अजून. घे त्या पोरीले, मन बाई साहेबा स्वयंपाक तरी करतील, मग 2 तुकडा पोटात तरी जातील. गोळ्या घ्या लागतात म्हणलं आम्हाला, काही भानच नाही ना कोणाले. लेकरू निजलं एखादी बाई धंदा करून ठेवते, लेकरू निजले की आपण गप्पा करा, इकडे हिंडा तिकडे हिंडा, आणि लेकरू उठलं की मग तिला धंदा आठवते. काय नाही तिला ताप आला, अंग गरम झालं म्हणून ते चिडचिड करून राहिली. तर येले म्हणजे थोडा वेळ घ्या, ते घ्यायला तयार नाही. भाजी झाली, पोळ्या राहिल्या करायच्या.
ओय ओय, काय झालं बा, काय झालं? बैल ताप आला का? औषध दे ना बा मग ते.
हो दिलं ना, मग आता दिला दिला ताप उतरणार आहे का? थोडासा वेळ नाही लागणार का?
दाखव दाखव तिला माझ्याजवळ जाय करतो तुला काय राहिलं तर. ये बाई ये, चल चल ये.
धन्यवाद. अशी बैल पाहिजात आमच्या नशीब तर कुटील कोणाला लिहिलं तर काय सांगा देवानं. या माणसाला तर काही अक्कल नाही आली की लेकरू घ्या लागेल म्हणून. आता एवढा म्हातारा झाला तरी कळत नाही की बायकोला उलची काही मदत करावं लागते का विचार लागते. अति पाहा ना, बैल तर धंदी बैलासारखे मानत डोलतात. धन्य आहे बापा, काय करावं लागते, टकू टकू पाहा लागते, मुकाट्यानं बसा लागते. घे बापा पोरीले घे, मग तुझी बायको स्वयंपाक तरी करीन, म्हणजे दोन निवाले आमच्या पोटात तरी जातील. हेच पाय जरा आलता आता. हाय तू म्हणता मग बोलत नका अजून काही काम आहे का शिल्लक बोलायचं? स्वतः घेत नाहीत लोक, घेतात ते दिले गमत नाही.
बस झालं, जा दाखवा तिथं जाय, पोळ्या कर जाय. 2 वाजले ना, मग तुला डोकं पाहिजे ना. 2 वाजले काय केलं बा?
बरं आहे, तू बी तर माहीतच पोरगा आहेस ना बाबू, काय बोलशील?
काय?
हा नाही म्हटलं घ्या इले, मी पोळ्या करतो.
काय माय, काय करू आता एवढ्या साऱ्या वळायचं सांग बरं. 4-5 वर्ष पुरतात मला आता आमच्या बुडाबुडीले. आणि जाया जोय लागीन ते न्यार वया जातीन हो माय. घेतल्या तर खरेदीच्या जोडून राग राग, पण आता करू तर काय करू मी या वळायचं कोणाला देऊ? त्यापेक्षा उभारीनं खाल्ल्या असत्या तर पुरल्या असत्या, नातवाईन तरी खाल्ल्या असत्या. तिच्या नांदी लागून फालतू मला नाताच्या तोंडाचा घास काढला का हो म्या? तसे लेकरं काही वळ्याची भाजी खात नाहीत म्हणा, त्याला तर आजकाल तर चवनाच पाहिजे. ह्या घरच्या भाज्या कुठे खातात? श्याम्याच्या तर तोंडाला डसतातच घरच्या भाज्या. तेच खात होते चलवादी, देत होती नाही त्याच्या मायच्या घरी नेऊन. काय सांगता येते? काय एवढ्या मोठ्या काय घातल्या नाही तर काका फुकटचं होती दाय म्हणून का घातल्या मुळे 2.5 किलोच्या काय होय? काका काका गाव बंग देते का? पण मी करू तर काय करू बाई या वळ्याचं? आता मला काही समजूनच नाही राहिलं माय. बरं आता एवढा मोठा वळ्या भरायला माघारी डबाही नाही ना माय. एवढा मोठा डबा सांग आता बाई मले, तो शेव्याचा डबाच भरला की बाई याच्यात. आता शेव्या कायच्या भरू मग काय बाई, पंचायत झाली बाई माहिती.
<coughs> हो अरे वावराच्या अंग गेलतो. <laughs> हो बलकच ऊन तपून राहिलं बापा. <coughs> हो असं कोण थंडी होती पण बाय ना एक नाही वाजला तर लागे लहान होऊन झालं बापा. हो चालला आलो बा घरी. <laughs> तू आता चालला का? असं पाहिजो पाहिजो कानाले नेजो दुपोट नेत जाना, दुपोट पाहिजे बाबू संग. <coughs> हा <laughs> साजरं दिसते काय लेको. अरे भाऊ साजरं दिसासाठी थोडी आहे ते, कान झापे राहतात, ऊन लागत नाही. <coughs> बर बर ये.
बाई माय आली का आज लागे? मला तर म्हणत की तर थांबतो काही थांबले उन्हाचे चालले आलेच नाही घरी. चल बाई या वळ्या देतो बाजूला ठेवून माय. सांग बाई माय भाकरी राहिली माय करायची, बसली मी या वळ्या धरून. काय हो माय. हो, आले का तुम्ही? तर म्हणा की मी राखण राहत होतो ती. हा काय राखण राहत होते तर कुठे गेला तो राम्या?
ते त्याच्या साईचा संबंधाचा चालू आहे ना मग तिकडे जायला आहे तो. बोल कसे हे लेकरोच लेकरोच लय हरभरा उपटतात लेकाचा. आता कसं समजायचं झाला त्याचा जरासा हिरवा आहे, धूम करतात त्याच्या वावरात, म्हणून बसलो घंटाभर जाऊन. पण भलकस ऊन आहे बापा, लय ऊन तपून राहिलं म्हणून चालला आलो.
तुम्हाला रिकामे धंदे सुचतात ना, काय गरज आहे त्याला? त्याच्या साईच्या संबंधाले काय होय? हा पहिल्या संबंधापासून तर आता का सारखं लोक जाते का नाही ना? हा तू येते का? हा म्हणा तिचा जवळ येते का तिचा? हा तू नाही येत, गेलेच पुढे घालतात. हा आहे ना याचीच गाडी याचीच घोडी हा पुढे चढ्या उतराचा. स्वतःची अक्कल नाही, स्वतःचा हरभरा सोंग्याचा राहिला आणि चालला तिकडे साईचं लग्न जोडायले म्हणलं की तोंड दिसते बाई तशी टंपुकते.
आवाजा मॅटस का मग मोठाच वय आहे हा. <coughs> त्या मानाने गेले बोलावतातच. सकाळ बोलावलं नाही की तिकून बी म्हणशील बोलावत नाहीत मालकाले, मोठा दाटा जवळ ये त्याले बोलावत नाहीत, बोलावलं तर ते बी तुझ्या जीवावर येते. कशी बाई तू, दे पाणी दे, सिंगल भर पाणी दे बा, चहा कर बापा एखादा.
आता खाली चहा पेता पाणी प्यान बसा घंटाभर, भाकर टाकतो जेवण करू. वड्याची भाजी केली ना, वड्याच्या भाजी संग भाकरच करतो मग का पोळी करू?
काही कर बापा, आल्यावर पाणी दे फक्त मले. पाय तुम्ही जेवतो आणि जातो अजून. आता कसं तिकडले समदे हरभरे सोंगणं झाले, याचाच राहिला लेकाचा एकट्याचा, तो राखण कोण नाही ना.
मग आता उन्हाचं कोण जाते, कोण नाही जात उन्हाचं, काही नाही जा लागत उन्हाचं. त्या वावरातून बसता सकाळी बिमार पडले तर काही येत नाही तर तुम्हाला दवाखान्यात न्यायले.
हा, झाडाखाली बसलेलं काय आले बिमार पडतो मी. तू कर बरं भाकर कर, दे मला जेवायला दे. अन चल जातो ना मग, बसतो आता. तिथं कामाला गेला तो तिकडे तर काय आता सोयरे धायरे म्हणलं तर तेवढं चालतेच आहे, करावंच लागते. ते वळ्या घेऊन कुठलं बसतो तो, तुले म्हणलं देऊन दे तेले, जाऊ दिले कायले, अर्ध्या लाईनीले दे ना अर्ध्या मोठीले दे. खा म्हणा. काय करतो त्या वळ्याचं? हा, एवढ्या वळ्या तर आपल्याला मरे लोक पुरते ना आता. काय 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 रोज रोज काय वळ्याची भाजी खातं काय? दे देऊन, आपलेच लेकरं खातात.
ते नका सांगू मला. तिला तर एक वड देत नाही मी यातली, वाटून देईन गावात समजायचे. मला का सोयरे नाहीत काय? बसून पडले का मा सोयरे? देतो मा बहिणले, मा भाऊ जाईले देईन. काहून तुमचं पोट दुखते काय? तुमच्या सुनाईनच खाव का जे ते मा सोयरेले बी देतो मी. मीच काय आणू त्याच्या घरचं या बारी नता. हे बा, काही वावरात जा लागत नाही मी म्हणतो, राहू द्या. त्यात लोक जा अन लागे मुरलीला फोन करा, नदी लोक ये म्हणा अन देऊन दे त्याच्या जोड्या वळ्या त्याच्या घरी कट्टात.
काय डोकं फिरलं का हो तुम्हाला? आता जवळ माणूस, मी का वळ्या घेऊन जाऊ का त्या भावाच्या घरी? <coughs> डोक्यात फरक पडल्यासारख्या गप्पा करता. येईन का भाऊ तर देतो त्याच्या संग, मी नाही जात घेत वळ्या गिळ्या घेऊन. काय म्हणतीन त्या गावातले लोक? काय आहे लेक जवळ चल वळ्या घेऊन.
धन्य आहे माय बाई, साऱ्या गौऱ्या पेंडावर गेल्या तरी या माणसाला जवायचा जवाईपणा घेऊन राहिला. आता कोण होय तुम्हाला कोण विचारते व वळ्या घेऊन आले का शेवया घेऊन आले तर? तुम्हाला तर वाटते कालच लग्न झालं तुमचं, नवीन सीन जवाई. तुम्ही गेले की लोक चहा प्यायला बोलावतात तुम्हाला. काय आले जवाई बा, काय आले जवाई बा विचारायले. काय करा माय, दे ना आता नदी लोक नेऊन. मा भावाला फोन करा, येते ना तो तिकून.
हा, हे बल काही नको सांगू मले काही काही. हे दे वाटून गावात दे वाटून, नाही तर ठेव बापा भरून, नाही तर म्हणशील दिवस नाही दिल्या मा भावाच्या घरी. येईन तो भाऊ 10 वक्ते देजो त्याला देऊन. आणि उले उले देजो वा देजो लेकरायले देजो. काय करू दे ते पोरगी कशी असो. श्याम्या खाईन, राम्याच्या घरी बी देजो. काय नाही ना काय नाही, त्याच्या जवळच्या वळ्या घेऊन घेतल्या. ते आता काय नशिबाचे भोग आहेत ते. ते त्या पोरीची बुद्धी तिच्याजवळ, तिच्या मायबापानं तसे संस्कार केले तसे ते वागते. त्यात काय तिचा काय बिचारीचा दोष आहे? अव माणूस कसा वागते हा काही त्याच्यानुसार नसते वागत, त्याच्यावर झालेल्या संस्कारानुसार वागते तो. त्याची जडणघडण कशी झाली याच्यावर माणूस वागते बोलते. आपण कायले राग कराव त्याचा? जाऊ दे, दे दे उली उली दे जोडले पहिले.
नाही नाही नाही, ते नका सांगू मला. माय बाई, लहान पुळका येऊन राहिला का सुनायचा? आ घरी नसली की अर्धी भाकर आणली देत तुम्हाला, त्या वागती तर भल्ला तुम्हाला सुचते असं ना म्हणून मा सुनीनं अर्धी भाकर आणली होती म्हणून. हा ते नाही दिसत का तुमच्या सुनाईले? चालले मोठे द्या म्हणते. मी ते एक बळी देत नाही यातली, लाईनीले देत नाही ना मोठीले देत नाही. वाटून देईन गावात, देईन देईन तिकडे कोणाले नाही कोणा घेतल्या तर घरी लावीन, पण तरी बी देणार नाही मला. नका शिकू फुकटची.
जा बापा, करा काही बी. तो बी डोकसले डोकसं काही लागत नाही मला. तू बी जशी जशी म्हातारी होऊन राहिली तशी तशी तो डोकसं पाण्यावर चालून राहिलं. टाक भाकर टाक बा, जीव दे मले. जातो वन टाकवर बसतो त्या झाडाच्या खाली. नाही तर राम्याचा हरभरा काही लेकरं ठेवत नाहीत. तर काय तिकडचं सगळं उलंगवाळा झाल्या म्हणलं. गावातल्या लोकांचं काय सांगता येते, त्याला ढोरं सोडून तर हा.
माय बाई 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 बाई. मग आता ते पोरग येणार नाही 15 दिवस, तिकडे साईचं लग्न लावूनच येईन, त्यातलं का तुम्ही बसता का हरभरा धरून? हा, त्याचं त्याच्या संग तुम्हाला काय करायला लागते? राहिला तर संगीन, नाही राहिला तर दिन ती वखर घालून. आपल्याला काय घेणं देणं आहे का? म्हणणार आहे का की बाबा तुम्ही लय गेलते मा हरभरा वाचला? हा, नाव तरी काढतात का तुमचं? आलती ना आता मोठी येऊन गेली ना, मोठेपणा सांगत बसली मला फुकटचा. मला जसं माहीतच नाही की ते टामरेटीचे सोयऱ्या आहेत, ते टामरेट्या सोयऱ्याचा मोठेपणा मला सांगते, जसं येईल मला माहीतच नाही. बुड्याले म्हणलं स्वतःचा मोठेपणा समजून राहिला. माया पोराचा वावरात हे, मा पोराचं टमकन, मा सुनीचं टमक, मा भावाच्या घरी एवढ्या वळ्या नेऊन द्या म्हणतो, देत नाही. खरं ना, किती कर तेलात म्हणा का तुपात म्हणा, जवाई शेवटी जवाईच असते. किती मा भाऊ करते माय बाई. हा, मा भाव जाईन काय नाही त्याला सांग बरं आज. या माणसाला म्हणतो फक्त नदी लोक वळ्या नेऊन द्या म्हणते, मला शरम लागते. हो, हे गेले की लोक तिकडे हारण ताटी आरतीचं ताट घेऊन उभेच आहेत. जवाई बुवाली स्वागत करेल, दुग्गडपणा करतात फुकटचा. आणि त्या सुनाईच्या पुढे पोराच्या पुढे लेंड्या टाकतात. मला का कळत नाही काय? नका देऊ, देऊ नका. मा भाऊ येईनच इकडे, देईन मी त्याच्या संग देऊ, नाही तर स्वतः जाईन, स्वतः नेऊन देईन. मला का जाता नाही येत काय?